ओ भाई, ये पा, ये पा. ओ भाई, ही ऑडी काय Kosaba आपल्या तोडली, ही पा मी तोडले. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय बहुत जबरदस्त असा होणार आहे आणि खास करून आज मी चाललो आहे जंगलामध्ये. आता जंगल समोरचं पाहू शकता, असं काय जंगल आहे. सो ह्या जंगलामध्ये चाललो आहे Kosaba खायला. या जंगलामध्ये भरपूर अशी कोसबाची झाडं पण आहेत, Kosaba खायला, हुंबा खायला. आणि खास करून आता नवा नवा पाणी पण पडलेलं आहे, ह्याच्यामध्ये सेवली पण निघालेली आहेत आणि खास करून आज सेवली पण आणायला चाललो आहोत. बघूया भेटली तर आणू सेवली. आणि खास करून तर आपण Kosaba पण आणायला चाललो आहोत. Kosaba बघूया काय भेटली तर खाऊ आणि हुंबा ना ती जी भेटली ती आपण घेऊया. सो भरपूर मजा येणार आहे. आणि आता आपल्यासोबत एक हा आहे आपला पार्टनर छोटासा, त्याला पण घेऊन चाललो. सो चला let start. आणि जाता जाता आपल्याला काय हड्ड्या भेटल्यात. हे बघा इकडे बैलाच्या, हे बघा असे हड्ड्या. हा एखादा इकडं बैल टाकलेला होता, मारून मेलेला असेल बैल. हा बघा हड्ड्या कसा इकडं. तुम्ही समोरचा जंगल तर पाहू शकता आणि तो डोंगर पाहू शकता. एक नंबर, आता पूर्ण हिरवागार असा होऊन राहील. असे भले मोठे मोठे डोंगर आहेत. मित्रांनो, आपण जाता जाता जंगलामध्ये आपल्याला करंदा भेटलीत खायला. हे बघा समोर करंदा, हे बघा काली काली लागली तिकडे. मस्त की टेस्ट बघतो. हा बघा करंदा, ओ भाई एक नंबर. हा बघा, हा बघा लागला कुत्र्यासारखा, कुत्र्यासारखा खाला. चला करंदा खान घेऊ. ओ भाई भाई. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत. सो मित्रांनो हा बघा समोर असा भला मोठा झाड, याला Kosaba भरपूर लागली हा. आणि तिकडं भरपूर सारी अशी कोसमाची झाडं आहात ते साईडला पण. बघूया काय खाण्यालायक आहात का नाही, का माहीत पिकल्या का नाही तर. ही पा, ही पा, ही पा वरतं आता खालतं जा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा इकडे Kosaba भरपूर अशी लागलीत, इकडे लागलीत. हे बघा, बघूया काय पिकलीत का नाही का माहीत नाही. एकदम खालती आहेत, खालती. ही बघा खालता एकदम. बघूया का पिकलीत का नाही का माहीत नाही. Kosaba तर काही भरपूर लागेल हा. अरे बाई, बारीकच Kosaba आहे पण अशी Kosaba लागली आहे ना का सांगू नको. ए तू खालतच थांबाव. किती सारी Kosaba लागली ही पा, ही पा इथं. आणि ही बघा या याच्यामध्ये पण आहेत, ही आहेत. आणि ही पा इकडं घोसूच, हे पा समोरून हे भरपूर असे आहात. ही एक बरं टेस्ट करून पाहू. अरे भाई एक टेस्ट करून पाहू कशी खात. या बा, या बा. ओ भाई पिकेला आहे, पिकेला.
ओ यार भाई, एक नंबर. मित्रांनो, Kosaba पहा, हे पहा जवळून. इकडे काय भरपूर Kosaba लागलीत. हे पहा इकडं पण. ओ भाई, हे पहा, हे पहा. ओ भाई, ही पहा Kosaba. ओ भाई, चड्डा गुतला माझा. ओ ओ भाई, ही ऑडी काय Kosaba आपल्या तोडली. ही पहा, मी तोडले. सो चला. अरे भाई, थांब ना. ही काय अजून पिकेल नाही. ही अजून काय चांगली पिकेल नाही, कारण पिकेल नाही ना. सो चल, तू घे होती, घेतोस ना, घे पिशवीत.
आंबट लागते.
हां, सो चला आता जाऊया हां दुसरीकड. काय आपल्याला सेवली बेवली काय भेटेल ती. सो चल फटाफट. हा मित्रांनो, आपला चालला Kosaba घेऊन ना खांदावर, कामाला लावला Kosaba घ्यायला. Kosaba तर आपले काय तिकडे डोंगराला फिरवणार नाही, म्हणजे अजून आपले जरा आतमध्ये जंगलामध्ये जाऊन पाहू काय काय आपल्याला भेटत. सो याला काय जपून ठेवू इकडंच या इच्छेमध्ये. अरे भाई, कोणी येईल तर निजास नको, न्याल तर न्या, पण इकडं ठेवली हा. सो मित्रांनो, या जंगलामध्ये ना भरपूर काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला बिना विकत घेता पण आपल्याला इकडे काय भेटतात. भरपूर काही अशी फळं पण आहेत खाण्यासारखी. या जंगलामध्ये भरपूर काय काय गोष्टी आपल्याला भेटतात फ्रीमध्ये, एकदम फ्रीमध्ये. बस फक्त त्यासाठी थोडी मेहनत घ्यायला लागते, म्हणजे फिरायला लागतं इकडची तिकडची. आ भाई, काटा खुपला. इकडं तिकडं फक्त फिरायला लागतं बस, बाकी सगळा काय आपल्याला भेटतं. सेवली, कोसंबा बोसंबा सगळे भाजीपाला. पलसाचा पान नांगा या बेस नाही पाय.
वाह, क्या सीन है!
बहुत जबरदस्त वाढून राहिली. समोरून एक दुसरा आपल्याला झाड भेटलाय फलांचा. हा इकडे या, या बा, या बा, या तर समोर दिसता. या बाय, या बाय. याला मुहेटे सांगत आमच्याकडं. तुमच्याकडे काय सांगत मित्रांनो? या दिसत नाही या, याला मुहेटे सांगत, पण तुमच्याकडे काय सांगत का माहीत नाही. भरपूर अशा लागल्यात वरतं. या बा.
हे बघा, अरे भाई क्या मजा येते रे या बाय. सो हे जे मित्रांनो तुम्हाला या मुहेट्या दिसतात ना, त्या मुहेट्या याच्यापासून तेल बनवलं जातं आणि याच्यापासून भाजी पण केली जाते. तुम्हाला आतमधला फोटो दाखवतो. याच्यामध्ये बिया असतात. या पहा, या ज्या या बिया दिसत ना, याच्यापासून तेल बनवलं जातं, तेल निघतं याच्यापासून ना. ह्याच्या आहेत ना, याच्यापासून भाजी बनवली जाते. वरती काय भरपूर असं लागून राहिलं आहेत, आला एकदम पसरून गेलाय पूर्ण. इकडे काय मुहेट्याची, कोसंबाची आणि भरपूर असे काही झाडं आहेत आणि मुहाट्याचे ते जास्तच आहेत. आणि कोसमाची झाडं ना तर तुम्ही सांगूच नका, भरपूर अशी कोसमाची झाडं आहेत, जाम अशी भरपूर, म्हणजे नुसती कोसमाची झाडं. पण असं काय काय त्यांना ज्यांना Kosaba वाजतात आणि काय कसं आहेत त्यांना कोसमाच नाही वाजत. आणि मुहेटे पण काय भरपूर आहेत. हा बघा, हा इथे पण आहेत. सो मित्रांनो, जो आता नवीन नवीन पाणी पडला ना, याच्यामध्ये काय सेवली ना भरपूर निघता, परंतु आज काय आपल्याला भेटेल काय माहीत नाही, कारण की भरपूर लेट झाला. आपण भरपूर अगोदर निघाली होती सेवली, लोका काय भरपूर घेऊन गेले आणि आपण आता पाणी पडायला लागला आणि आता आलो या जंगलामध्ये. आता भरपूर दिवस झाला काय आपण जंगलामध्ये आलोच नव्हतो. सेवली लोकांनी आखा घेऊन गेलीत का माहिती नाही, आपल्यासाठी एक दोन ठेवली का ना का माहीत नाही, भेटली तर भेटली. हा यायला मित्रांनो हुंबा खायला आलो होतो, परंतु हुंबाच बाजेल नाही, बाजेला पण ती काय मरेल आहे एकदम वरती. आता हुंबाचा झाड एक ठिकायला होता, ते काय हुंबा नाही मिळत, पडली आहे काय पाण्याची. ओ भाई, एक दोन दिसलेत बाबा. तो बारकाचाच भूड आहे आणि तो एक मोठा भूड, त्याला तर काय मिळत नाही. आणि याला पहा, याला ही पहा कच्ची कच्ची बाजू राहिलेत, आता बाजा लागली. याला काय हुंबा बाजेला, ती वर तर पिकेला, 2-3 पिकेला आणि कच्ची पण हा भरपूर आमना चढतो ना.
होय काका पाड ना.
आणि मच्छरन काय एकदम सिसाडून घेतलाय आईला.
मच्छराला धरीन.
मित्रांनो आपण झाडावर चढायला एक नंबर आहोत एक्सपर्ट. ही पहा, अरे भाई, अरे भाई, ही पहा मित्रांनो, ही हुंबा काली काली. फायनली आपल्याला हुंबा पण भेटले. ही पहा, आज काय जी भेटली ते आपल्याला खायचंच आहे नाही. हुंबा आता टेस्ट करून पाहू. एक मी खान पाहतो. इधर असा पकड कॅमेरा. अरे भाई भाई, ओ भाई, या देख, या पहा, या एकदम तांबडा तांबडा. ओ भाई, एक नंबर, एक नंबर टेस्ट, गजब बेइज्जती यार. हा पहा मित्रांनो, अरे भाई हा पहा, तो पानावर पडला होता यो. ओ भाई एक नंबर भाई.
तो तिकडं बघा, आमचं गाव त्या जाम लांब दिसतो, भरपूर आत आहे तिकडं त्या साईडला. आणि एकदम आपण जंगलामध्ये येऊन पोहोचलो. तर मित्रांनो, यावर्षी काय आपल्याला एक पण सेवला काय पाहायला भेटला नाही, काय माहीत सगळी लोकं घेऊन गेले काय. तर याच्या अगोदरच्या वर्षी आपण काय भरपूर अशी सेवली नेली ती. यो जो एरिया आहे ना, या एरियामध्येच आपल्याला भरपूर अशी सेवली भेटली होती. हा तोच एरिया आहे, तुम्ही पाहिला नसेल ना तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्याच्यामध्ये जाऊन आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ह्याच्या अगोदरच्या वर्षी भरपूर अशी सेवली भेटली होती आपल्याला याच एरियामध्ये आणि भरपूर अशी नेली होती. आपल्यासोबत दुसरा एक होता पार्टनर, मामाचा मुलगा होता लहान तो, सो त्याच्यासोबत आला होतो आणि भरपूर अशी सेवली भेटली होती. पण यावर्षी तर काय एक पण पाय भेटला नाही, का माहीत नाही काय सगळी लोकं घेऊन गेली काय तर. सो मित्रांनो, थांबा थांबा, बहुत मुश्किल नंतर आपल्याला एक सेवला पाहायला भेटला आहे. अरे भाई, मला वाटलं काय आपल्याला सेवला पाहायला भेटणार पण आहे यावर्षी. सो एक भेटला आहे. हा बघा, हा बघा, हा छोटासा सेवला. अरे भाई, कितने मुश्किल से मिले हो भाई. अरे भाई, काढून बघतो. अरे यो बघा, सेवला आपल्याला भेटला आणि एक दुसरा दिसलाय आपल्याला. अरे भाई, हा बघा इकडे आहे. त्या तो तिथे हा बा. अरे भाई, हा बघा, च्या मायला जेव्हा गवसत होतो तेव्हा नाही गवसले आणि आता गवसायला लागली. हे पा, दोन सेवली भेटले. अरे भाई, इकडे काय असतील अजून. भरपूर असा टाईम झालेला आहे, आता 5:30 म्हणजे 6 वाजतील, 4 वाजताचा आला होतो. सो लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत मस्त व्हिडिओ बघा, एन्जॉय करा.